Ekadashi Ashadhi Kartiki सोबतच अनेक एकादशी असतात. एकादशीच्या दिवशी अनेक जण उपवास करतात, तर उपवास करायला जमलं नाही तर काही जण या दिवशी सात्विक भोजन करतात आणि भात खाणं कटाक्षाने टाळतात. तर भगवान श्री विष्णूंच्या सोबत जोडल्या गेलेल्या या एकादशीचे काय महत्व आहे हा अनेकांसाठी कुतूहलाचा विषय आहे. म्हणूनच या एकादशीचे आध्यात्मिक महत्व जाणून घेण्यासोबतच यामागील वैज्ञानिक कारणांची देखील उकल करूयात. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. अगदी सोप्या शब्दात एकादशी काय असते हे सांगायचं झालं तर एका महिन्यात 2 पंधरावडे असतात. या पंधरावड्यातील 11वा दिवस म्हणजे एकादशी. संस्कृतमध्ये 11ला एकादशम म्हणतात आणि यावरूनच या दिवसाला एकादशी म्हणतात. तर या एकादशीचे महात्म्य सांगताना यामागे अनेक पौराणिक कथा देखील सांगितल्या जातात. दर महिन्याला येणाऱ्या या एकादशीला पापमोचन, अपरा, निर्जला, योगिनी, देवशयनी, कामिका, मोक्षदा अशी वेगवेगळी नावे असतात. तर एकादशी वैष्णवांसाठी फार महत्वाची समजली जाते. काहीतरी प्राप्त करण्याच्या हेतूने नाही तर एकादशीचे व्रत हे देवाच्या भक्तीसाठी करतात अशी मान्यता असल्याने या व्रताचे महत्व हे सर्वोच्च मानले जाते. तर एकादशीचे आध्यात्मिक महत्व जाणून घेण्यासाठी सगळ्यात पहिली एक कथा आहे एकादशी व्रताच्या सुरुवातीची. एका पौराणिक कथेनुसार मानवांनी केलेल्या पापांची शिक्षा देण्यासाठी भगवान विष्णू यांनी पापपुरुषाची रचना केली. भगवान विष्णू यांच्या आदेशाप्रमाणे पापपुरुष त्याचे काम करू लागला व लोकांना शिक्षा देऊ लागला. तर हे सगळं पाहिल्यानंतर नारद मुनींनी भगवान विष्णूंना यावर उपाय करायला सांगितला. तेव्हा श्री विष्णूंच्या करुणेतून एक देवी प्रकट झाली. तेव्हा देवी तुम्ही कोण या विष्णूंच्या प्रश्नाचे उत्तर देताना देवी म्हणते, प्रभू मी तुमच्याच करुणेतून उत्पन्न झालेली तुमचीच एक दासी आहे. यावरूनच एक दासीचे एकादशी झाले असे सांगितले जाते. तर श्री विष्णूंनी माणसांना हे एकादशीचे व्रत करायला सांगितले, जेणेकरून त्यांचे पापनाशन होईल व पापपुरुषाच्या शिक्षेतून त्यांची मुक्तता होईल. तर यावर पापपुरुष प्रभू मग माझे काहीच काम होणार नाही असं म्हणाल्यानंतर यावर उपाय म्हणून भगवान श्री विष्णू म्हणाले की तू या दिवशी अन्नामध्ये निवास कर. त्यामुळे एकादशीला अन्नग्रहण करणे पाप समजले जाते, म्हणून एकादशीच्या दिवशी उपवास करावा असे सांगितले जाते. तर या उपवासामागे एक वैज्ञानिक कारण देखील दडले आहे. आपल्या शरीरात जंक डीएनए असतो जो आपले आयुष्यमान ठरवतो. जितका हा डीएनए जास्त स्खलित होईल तितके आपले आयुष्य कमी होते. हा डीएनए स्खलित होण्याचं मुख्य कारण म्हणजे आपण जेवतो ते अन्न. मात्र जर आपल्याला हे थांबवायचं असेल तर आपल्याला उपवास करावा लागतो, म्हणून हा उपवास करावा असं सांगितलं जातं.
पण तरी देखील हा उपवास एकादशीलाच का करावा असा प्रश्न समोर राहतो. तर हा उपवास एकादशीलाच का करावा ते आता पाहूयात. एकादशीला समुद्राला भरती व ओहोटी येते व आपण जे काही अन्न खातो त्यात 70% पाणी असते. त्यासोबतच आपल्या शरीरात देखील 70% पाणी आहे. त्यामुळे ह्या दिवशी सात्विक अन्न खाल्ल्याने सात्विक अर्थात चांगले विचार होतात, तर तामसिक अन्न खाल्ल्याने निगेटिव्ह विचार होतात. म्हणून हा उपवास खास करून एकादशीलाच करावा व याच कारणामुळे एकादशीचा उपवास इतर उपवासांप्रमाणे त्याच दिवशी न सोडता दुसऱ्या दिवशी बारसेला म्हणजेच द्वादशीला सोडतात. एकादशीला उपवास करायला जमलं नाही तर काही जण या दिवशी सात्विक भोजन करतात आणि भात खाणं कटाक्षानं टाळतात. तर एकादशीला भात वर्जित असल्याचं देखील अनेक जण सांगतात. पण यामागे काय पौराणिक कथा आहे ते आता पाहूयात. महर्षी मेधा यांनी मातृशक्तीपासून वाचण्यासाठी शरीर त्याग केला व त्यांच्या शरीराचा एक भाग हा पृथ्वीत विलीन झाला व त्याच ठिकाणावरून तांदूळ या पिकाची उत्पत्ती झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे तांदळात त्यांचा अंश असल्याचे अनेक जण मानतात. त्यामुळे एकादशीला तांदूळ खाणे म्हणजे मांस खाण्यासारखे समजले जाते. म्हणूनच या दिवशी तांदूळ खाऊ नये असं सांगितलं जातं. तर यामागे एक वैज्ञानिक कारण देखील आहे, ते समजून घ्यायचं झालं तर इतर धान्यांच्या तुलनेत तांदळात जास्त पाणी असतं व तांदूळ हे पाणी रिटेन करून ठेवतो, ज्यामुळे शरीरातून टॉक्सिन्स रिलीज होत नाहीत. म्हणून एकादशीला इतर धान्ये व खास करून तांदूळ खाऊ नये असं म्हणतात. तर आध्यात्मिक व वैज्ञानिक दोन्ही दृष्टीने महत्त्व असणाऱ्या एकादशीचा उपवास तुम्ही करता का ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.